Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
हदगाव तालुक्यातील खरबी येथे श्री हनुमान कलशरोहण व ज्ञानेश्वरी पारायण, रामकथा व रामचरित्र सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या सात दिवसाच्या या भक्तिमय कार्यक्रमामुळे खरबी परिसरात सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या भक्तिमय सोहळ्याप्रसंगी आध्यात्मिक कीर्तनकारांच्या कीर्तनाला भक्तजनांनी एकच गर्दी केली होती. यामध्ये हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज, हरिभक्त पारायण भागोराव महाराज शिंदे, हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज ठाकूर, हरिभक्त पारायण माधव महाराज, हरिभक्त पारायण ध्रुवानंद स्वामी महाराज, हरिभक्त पारायण गजानन महाराज, हरिभक्त पारायण रामजी महाराज आदी मंडळीची कीर्तनी झाली. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होम हवन विधी पूजेला सुरुवात झाली. सकाळी आठ वाजता संतोष जोशी गुरु गंगाराम महाराज शेळके यांच्या हस्ते तर श्री हनुमान महाराज यांच्या कळस वि विधिपूजा सकाळी दहा वाजता श्री महंत मृत्युंजय भारती महाराज केदारनाथ संस्थान यांच्या हस्ते करण्यात आली. या श्री हनुमान कलश रोहणाच्या व ज्ञानेश्वरी पारायण, रामकथा व रामचरित्र सोहळ्याच्या रूपाने सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले. या कार्यक्रमासाठी खरबी येथील समस्त गावकरी मंडळींनी अतिशय परिश्रम घेतले. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.